मंडळी नमस्कार. मंडळी, आज कुमठे येथे मैदान पार पडणार आहे आणि याच मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर यांचा हिंदकेसरी सर्जाही येणार आहे आणि सप्तहिंद केसरी बकासुरही आजच्या कुमठे मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, पण बकासुरचा पेहरा हा अलग आहे, म्हणजे दुसऱ्या नंदीसोबत आहे आणि हिंदकेसरी सर्जाचा पेहराही दुसऱ्या नंदीसोबत आहे. पण पेरे हे फिक्स झालेले आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आज कुमठे मैदानामध्ये सर्जासोबत कोण पळणार आणि सप्तहिंद केसरी बकासूरसोबत कोण पळणार. मंडळी, आपल्या लाडक्या हिंद केसरी सर्जासोबत पळणार आहे मल्हार. मंडळी, आजच्या कुमठे मैदानामध्ये सर्जा आणि मल्हार एकत्र पळणार आहे. मग आपला सप्तहिंद केसरी बकासुर कोणासोबत पळणार? मंडळी, आजच्या कुमठे मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुर पळणार आहे पेठनाकाच्या माणिकबरोबर. तर हो मंडळी, माणिक आणि बकासुर, मल्हार आणि सर्जा ही जोडी आपल्याला आजच्या मैदानामध्ये कुमठे मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी मंडळी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. बघूया आजच्या मैदानामध्ये बकासुर, माणिक आणि तसेच सर्जा आणि मल्हार कसे पळते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. भेटू चांगल्याच करकरीत व्हिडिओमध्ये समोरच्या.